आपण सगळ्यांनी आणि महाराष्ट्रातल्या तमाम सैनिकांनी पाहिलं की मुंबईत आमची एक वाघीण इथल्या व्यवस्थेसोबत भिडली होती, नडली होती आणि न्यायासाठी झटते आहे. अशा आमच्या साथीदार असलेल्या आदरणीय स्नेहलताई सोहनी, मुंबई प्रदेश महिला अध्यक्ष यांना मी आमंत्रित करते आपली भूमिका मांडण्यासाठी.
सर्वप्रथम वंचित शोषित घटकांच्या उद्धारासाठी आयुष्यपणाला लावलेल्या सर्व महापुरुष महामातांना माझं त्रिवार अभिवादन. तसेच SC, ST, NT, OBC समाजाला आजवर केवळ आपला मतदार सगळ्या प्रस्थापित पक्षांचे गड उद्ध्वस्त करणारे, राजकारणातल्या मूळ प्रवाहात इथल्या वंचित शोषित घटकाला घेऊन येणारे, अगर ना भी हो संख्या भारी फिर भी मिलेगी भागीदारी असा क्रांतिकारी नारा देणारे आणि इथल्या राज्यातल्या सगळ्या वंचित शोषित घटकांना राजकारणाच्या मूळ प्रवाहात आणणारे तुम्हा आम्हा सर्वांचे नेते, वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय बाळासाहेब आंबेडकर. त्याचसोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो धम्म चळवळीचा रथ या समाजाला बहाल केला होता, आज तो धम्म चळवळीचा रथ आपल्या खांद्यावरती घेऊन समाजात होणाऱ्या प्रत्येक अन्याय अत्याचाराला वाचा फोडणारे तुम्हा आम्हा सर्वांचं ऊर्जास्थान भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय सन्माननीय भीमराव साहेब आंबेडकर, त्याचसोबत युथ आयकॉन सुजातादादा आंबेडकर, अंजलीताई आंबेडकर, प्रदेश अध्यक्ष आदरणीय रेखाताई ठाकूर आणि ह्या छत्रपती शिवाजी महाराज पार्क या ठिकाणी आज संविधान सन्मान सभेच्या निमित्ताने जमलेल्या सगळ्या संविधानवादी, लोकशाहीवादी आणि खऱ्या अर्थाने संविधानाचा सन्मान करणाऱ्या सगळ्यांचं मी या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करत आहे. दोस्तो हो, आपण आज या देशाची जर भूमिका बघितली तर ती इथल्या हुकुमशाहीच्या माध्यमातून इथल्या लोकशाहीवरती खऱ्या अर्थानं मारा करणारी आहे, ही अशा प्रकारची आहे. इथल्या संघ आणि भाजपाच्या माध्यमातून दररोज इथल्या संविधानावरती उघडपणे हल्ले होताना आपल्याला दिसत आहेत. इथल्या विरोधी पक्षातले नेते जे स्वतःला म्हणून घेतात, आज इथल्या भाजपाने विविध प्रकारची यंत्रणा त्यांच्या मागे लागून त्यांचं कंबरडं मोडण्याचं काम केलेलं आहे. पण दुसऱ्या बाजूला वंचित बहुजन आघाडी जी RSSच्या कार्यालयावरती, RSSच्या घरात जाऊन जय संविधान जय भारतची घोषणा देणारं जर कुणी असेल तर ते सुजात दादा आंबेडकर आहे, ते आपण समजून घेतलं पाहिजे.
दोस्तो, ह्या कुठल्याच दबाव यंत्रणेला भीक न घालता जर वंचित बहुजन आघाडीची सत्ता या देशात आली तर इथल्या मोदीला आणि शहाला संविधानाच्या चौकटीत घेऊन येऊ असं ठणकावून सांगणारे श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकर आहेत. त्यामुळे आपण इथे समजून घेतलं पाहिजे, आजच्या घडीला जर या देशामध्ये कुणी फुले शाहू आंबेडकरांची चळवळ रुजवत असेल तर ते बाळासाहेब आंबेडकर आहेत, ती वंचित बहुजन आघाडी आहे. ज्या वेळेला आम्हाला विचारलं जातं की वंचित बहुजन आघाडीचा जाहीरनामा काय आहे, त्यावेळेला आम्ही छाती ठोकपणे सांगतो, भारतीय संविधानाचा सरनामा हाच वंचित बहुजन आघाडीचा जाहीरनामा आहे. बाळासाहेब आंबेडकर इथल्या तरुणांना उपदेश देत असताना कायमस्वरूपी सांगत आलेले आहेत की इथल्या तरुणांनी चळवळीच्या खांद्यावरती न बसता चळवळ खांद्यावरती घेऊन काम केलं पाहिजे. त्यापुढे बाळासाहेब आंबेडकर सांगतात की जर तुम्हाला तुमचं नेतृत्व सिद्ध करायचं असेल तर तुम्ही पक्ष हा निवडावाच. आणि फक्त बोलून आम्ही या ठिकाणी थांबत नाही, तर आज खऱ्या अर्थाने इथल्या वंचित शोषित घटकातून आलेल्या प्रत्येक तरुणाला वंचित बहुजन आघाडी नेतृत्व करण्याची, प्रतिनिधित्व करण्याची संधी देते. आज अनेक तरुण, जो तरुण कुठल्याही प्रकारचा सोन्याचा चमचा घेऊन जन्मलेला नाहीये, जो तरुण ज्याच्या मागे कुठल्याही प्रकारची घराणेशाही नाहीये, जो तरुण जो कुठल्याही प्रकारे धनदांडगा नाहीये, आज जो तरुण इथल्या सर्वसामान्य घराण्यातून आलेला आहे, गोर गरीब समाज व्यवस्थेतून आलेला आहे, त्या तरुणाला प्रतिनिधित्व देण्याची संधी जर खऱ्या अर्थाने कुणी देत असेल तर ते बाळासाहेब आंबेडकर आहेत, लक्षात ठेवा. आज इथल्या आशिया खंडातल्या सगळ्यात मातब्बर म्हणून ओळखणाऱ्या ह्या मुंबई प्रदेशच्या अध्यक्षपदी जर या स्नेहल सोहनीला वयाच्या 26-27व्या वर्षी जर कुणी बनवलं असेल तर ते बाळासाहेब आंबेडकर आहेत, ती वंचित बहुजन आघाडी आहे. दोस्तो हो, मला मान्य आहे या ठिकाणी आपण साहेबांना ऐकायला या उत्सुक आहोत, आतुरतेने आपण त्यांची वाट बघत आहोत. त्यामुळे आपण सगळ्यांनी या ठिकाणी आपण सर्वजण आलात त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचं या ठिकाणी आभार मानते. आणि आपण या पुढची लढाई अशा प्रकारे लढायची आहे. येणाऱ्या महानगरपालिकाच्या निवडणुका आहेत, ज्या वेळेला या मुंबईचा महापौर ठरवायचा असेल ना, वंचित बहुजन आघाडीला वगळता ह्या मुंबईचा महापौर ठरला नाही पाहिजे, अशा प्रकारची बांधणी आपल्याला करायची आहे, अशी कामं करायची आहेत. आणि त्यासाठी मी तुम्हा सर्वांना शुभेच्छा देते आणि आपण आलात त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचं मनापासून आभार मानते. धन्यवाद. मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वांचं मनापासून आभार. एक घोषणा जोरात होऊन जाऊ द्या, वंचित बहुजन आघाडीचा, अरे वंचित बहुजन आघाडीचा, सध्या बाळासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो, सध्या बाळासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो. धन्यवाद.